अगदी जवळ येऊन ठेपलेली निवडणूक म्हणजे विधानसभा 2024 आणि याच विधानसभा 2024मध्ये सगळ्यात जास्त इच्छुक उमेदवार जर कुठल्या पक्षाकडे आहेत तर ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार. किती आहेत तर त्याचा आकडा आहे जवळपास 1200. आणि एकाच पक्षाकडे इतके मोठे जास्त अर्ज नेमके कशामुळे आलेले आहेत, का एवढी आयात या पक्षाकडे झालेली आहे, याचंच विश्लेषण करण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया आपण हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा अशा पद्धतीची विनंती करतो. नमस्कार, मी SR Pawar आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR Pawar हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता थेट विषयावरती येतो. नुकतीच एक बातमी आपल्या सगळ्यांच्या समोर आलेली आहे, आपल्यापर्यंत पोहोचलेली असेल, जर नसेल तर मी थोडक्यामध्ये सांगणार आहे. जेव्हा शरदचंद्र पवार यांचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी, त्यांनी इच्छुक उमेदवारांची यादी मागवली किंवा इच्छुक उमेदवारांचे अर्ज मागवले तेव्हा त्यांच्याकडे काही अर्ज आले आणि त्याची संख्या होती जवळपास 1200. होय, 1200 लोकांनी निवडणूक लढवण्यासाठी आणि आमदारकीची किंवा विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी जवळपास 1200 जणांनी अर्ज केलेले आहेत. फार मोठा आकडा हा आहे. जेव्हा की शरदचंद्र पवार यांच्या पक्षाला फार फार तर 80-85 जागा मिळू शकतात. होय, 288 पैकी त्या उद्धव ठाकरेंनाही काही जास्तीत जास्त जागा जाणार आहेत, काँग्रेसलाही जाणार आहेत आणि शरदचंद्र पवार यांच्याकडे किती जागा येतील तर त्या फार फार तर 80-85 जागा येणार आहेत. आणि 80-85 जागांसाठी उमेदवार किती अर्ज आलेले आहेत, इच्छुक उमेदवारांचे किती अर्ज आलेले आहेत तर ती संख्या आहे 1200. होय, 1200 हा आकडा फार मोठा आहे आणि यातील इच्छुक उमेदवार हे काही लोक भाजपमधूनही आलेले आहेत, काही लोक अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीकडूनही आलेले आहेत. त्याचबरोबर जी शिवसेना आहे एकनाथराव शिंदेची त्यांच्यामधूनही काही लोक आलेले आहेत. आणि या सर्व लोकांनी पक्ष कुठला निवडलेला आहे तर तो शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी हा पक्ष निवडलेला आहे. जेव्हा की त्यांच्यासाठी काँग्रेस उपलब्ध होतं मात्र त्यांनी काँग्रेस निवडलेलं नाही. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांची जी शिवसेना आहे आणि त्यांचं जे मशाल चिन्ह आहे हे सुद्धा निवडण्याची त्यांना संधी होती, मात्र त्यांनी तेही चिन्ह आणि तो पक्षही त्यांनी निवडलेला नाही. मात्र या सर्वांनी एकच पक्ष निवडलेला आहे, तो म्हणजे राष्ट्रवादी. राष्ट्रवादी कोणाची तर शरदचंद्र पवार. अशा पद्धतीनं इतका मोठा लोंढा एकाच पक्षाकडे का आलेला आहे याचंच विश्लेषण आपण या ठिकाणी करणार आहोत. यासाठी माझे काही महत्त्वाचे मुद्दे आणि 5-6 मुद्दे आहेत की ज्यामुळे कदाचित हे घडलेलं आहे. त्यातला माझा पहिला मुद्दा आहे, लोकसभेनंतर खऱ्या अर्थाने हवा बदललेली आहे, हवा पलटलेली आहे. लोकसभेपूर्वीचा विचार जर करायचा झाला तर ते सगळं चित्र किंवा सगळी हवा ही महायुतीकडे जाणारी होती किंवा भाजपकडे जाणार होती. 2014 ते 2024 हा एक असा कालावधी होता की ज्यामध्ये सगळा ओढा हा भाजपाकडे होता किंवा सगळे उमेदवार कुठून लढण्यासाठी इच्छुक होते, तर ते भाजपकडून लढण्यासाठी इच्छुक होते. त्यानंतर अजितदादांनी सुद्धा अगदी अशाच पद्धतीने महाविकास आघाडी सोडून ते सुद्धा महायुतीसोबत गेलेले होते. मात्र लोकसभा 2024 नंतर खऱ्या अर्थाने हे चित्र बदललं, हवा बदलली, हवा परत फिरली आणि परत येण्याचा मार्ग परत एकदा सुरू झालेला आहे. त्यातही ही लोक नेमकी परत येताना शरदचंद्र पवार यांनाच निवडत आहेत. याच्यातलं दुसरं कारण आहे शरद पवार यांची राष्ट्रवादी यांचा जो स्ट्राईक रेट होता लोकसभेचा तो सुद्धा फार महत्त्वाचा होता, तो खूप जास्त होता. लोकसभेमध्ये तो किती टक्के होता, तर तो 80% होता. याचा अर्थ असा आहे की 100 पैकी 80 आणि 10 पैकी 8 जागा त्यांनी निवडून आणलेल्या होत्या. लोकसभेमध्ये त्यांना फार कमी जागा दिल्या गेल्या आणि किती दिल्या गेलेल्या होत्या, तर त्या होत्या 10 आणि 10 पैकी जवळपास 8 जागांमध्ये त्यांनी त्यांचे उमेदवार निवडून आणलेले आहेत. यातही काही जागा अशा होत्या की <clears throat> त्या निवडून येणं फार कठीण होतं. त्यातील निलेश लंके हे अहमदनगरमधून जिंकलेले होते. त्याचबरोबर बीडमधील बजरंग बाप्पा सोनवणे हे सुद्धा ही लढाईसुद्धा फार कठीण होती, फार अवघड होती. तरीसुद्धा शरद पवार नावाच्या एका व्यक्तीमुळे हे सहज शक्य झालं आणि या दोनही ठिकाणचे उमेदवार अगदी सहजपणे निवडून आले. अगदी त्याच पद्धतीने 10 पैकी 8 जागांवरती विजय प्राप्त झाला. अशा पद्धतीने त्यांचा स्ट्राईक रेट हा फार जास्त होता. त्याचबरोबर आपल्याला अजूनही एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, ज्या 2 जागा हरल्या ते होती एक रावेर आणि सातारा. रावेरमध्ये जी जागा राष्ट्रवादीकडे घेण्याचं कारण एकनाथ खडसे होतं आणि एकनाथ खडसे हे नेमके निवडणुकीच्या कालावधीमध्ये भाजपसोबत गेले किंवा ते भाजपसोबत जाणार किंवा भाजप पक्षामध्ये जाणार अशी भूमिका त्यांनी जाहीर केली आणि त्यामुळे कदाचित मग रावेरमध्ये ऐनवेळी योग्य उमेदवार मिळाला नाही आणि त्या ठिकाणी हार पत्करावी लागली. दुसरा एक अजून होतं की साताऱ्यामध्ये त्या ठिकाणी सुद्धा त्यांचा उमेदवार निवडून आला असता, मात्र त्यांच्या चिन्हाशी साम्य असलेलं दुसरं एक पिपाणी म्हणून चिन्ह होतं, त्या ठिकाणी त्या पिपाणीला खूप जास्त मतदान मिळालं आणि त्या पद्धतीनं जर ते मतदान मिळालं नसतं तर शरदचंद्र पवार यांचा उमेदवार त्या ठिकाणी सुद्धा निवडून आला असता आणि एकंदरीत सगळेच्या सगळे उमेदवार जर निवडून आले असते तर त्यांचा स्ट्राईक रेट हा 100 झाला असता, 100% झाला असता. अशा पद्धतीने स्ट्राईक रेट जास्त असल्यामुळे शरद पवारांवरती फार मोठा विश्वास या उमेदवारांचा आहे आणि त्यामुळेच जवळपास 1200 उमेदवारांचे अर्ज आत्तापर्यंत प्राप्त झालेले आहे. त्यानंतर यांच्याकडे इतके जास्त उमेदवार येण्याचं तिसरं कारण माझ्याकडे आहे, तो म्हणजे पवारांचा पॅटर्न. पवारांचा पॅटर्न आणि याला जोडून मी दुसरा एक मुद्दा सांगणार आहे, चिन्हाचा कुठलाही फरक आत्तापर्यंत शरद पवारांना पडलेला नाही. जसं की 1999 पूर्वी त्यांचं चिन्ह पंजा हे होतं आणि काँग्रेससोबत ते असल्यामुळे, काँग्रेस पक्षामध्ये असल्यामुळे पंजा या चिन्हावरती ते आणि त्यांच्यासोबतची अनेक लोक निवडून येत होती. 1999ला त्यांनी काँग्रेस पक्ष सोडला, नवीन चिन्ह भेटलं घड्याळ, मात्र या चिन्हाचा कुठलाही परिणाम त्यांच्यावरती झाला नाही. त्यांचे अनेक उमेदवार निवडून आले आणि पुन्हा एकदा ते 1999ला निवडून आल्याच्या नंतर ते सत्तेमध्ये गेले आणि राष्ट्रवादी पक्ष त्यानंतर सत्तेमध्ये गेला. <clears throat> त्याच पद्धतीने आत्ताच्या लोकसभेच्या पूर्वी त्यांना परत एकदा वेगळं चिन्ह स्वीकारावं लागलं. जेव्हा अजितदादा पक्ष सोडून गेले, चिन्हही घेऊन गेले, तेव्हा त्यांना नवीन चिन्ह मिळालं तुतारी. या तुतारी चिन्हाचाही त्यांच्यावरती फारसा परिणाम झाला नाही. चिन्ह कुठलंही असो, आपण यशस्वी होतोच किंवा यशस्वी होऊन दाखवतो, अशा पद्धतीची विश्वासार्हता आणि एक पवार पॅटर्न यांच्याकडे असल्यामुळे इतके जास्त उमेदवार त्यांच्याकडे आलेले आहेत असंही आपण म्हणू शकतो. त्यानंतर माझा चौथा मुद्दा आहे जिंकून आणण्याची धमक. होय, शरद पवारांकडे ही एक धमक आहे. ते कुठल्याही पक्षात असोत, कुठलंही चिन्ह असोत, कुठलंही निवडणूक असो, जिंकून आणण्याची क्षमता सगळ्यात जास्त जर कोणामध्ये असेल तर ते शरद पवारांच्यामध्ये आहे. आणि त्यामुळेच कदाचित आत्ता सगळ्यात जास्त उमेदवार जर कुठल्या पक्षाकडे आलेले आहेत तर ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्याकडे आलेले आहेत. त्यानंतर माझा पाचवा मुद्दा असा आहे की उद्धव ठाकरे यांना न निवडता हे सगळेच्या सगळे उमेदवार शरद पवार यांच्याकडे का आलेले आहेत? तर उद्धव ठाकरे यांचा स्ट्राईक रेट हा फार कमी आहे. उद्धव ठाकरेंचे लोकसभेमध्ये 21 उमेदवार होते, 21 जागा त्यांना मिळालेल्या होत्या आणि 21 पैकी फक्त 9 जागांवरती त्यांना विजय प्राप्त करता आलेला होता. त्यातही 13 जागा अशा होत्या की ज्या ठिकाणी उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची सरळ सरळ लढत होती. असं असताना सुद्धा त्या ठिकाणी जवळपास 13 पैकी 7 जागा एकनाथराव शिंदेच्या शिवसेनेने जिंकलेल्या होत्या. याचा अर्थ असा आहे की एक जागा <clears throat> Uddhav ठाकरेंची कमी होती, कमी आहे. अशा पद्धतीने असल्यामुळे मग विश्वासार्हता थोडी कमी आहे. त्यातल्या त्यात शरदचंद्र पवार यांची विश्वासार्हता जास्त आहे, स्ट्राईक रेट जास्त आहे. त्यामुळे सुद्धा कदाचित जवळपास 1200 अर्ज शरद पवार यांच्याकडे हजर झालेले आहेत. दुसरं असं माझा शेवटचा मुद्दा, सहावा आणि शेवटचा मुद्दा तो असा आहे की शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये फार मोठी मोकळी जागा किंवा पोकळी आत्ता तयार झालेली आहे. त्याचं कारण असं आहे की 2014 पासून त्यांच्यातील अनेक लोक त्यांचा पक्ष सोडून इतर पक्षामध्ये गेलेले आहेत. मग ते भाजपामध्ये गेलेले असतील किंवा इतर कुठल्या पक्षामध्ये गेलेले असतील. त्याचबरोबर जेव्हा अजितदादा पवार त्यांचा पक्ष सोडून महायुतीसोबत गेलेले आहेत तेव्हा सुद्धा अनेक मतदारसंघामध्ये फार मोठ्या मोकळ्या जागा उपलब्ध झालेल्या आहेत. ती मोकळी स्पेस असल्यामुळे सुद्धा जास्तीचे उमेदवार त्यांच्याकडे येताना आपण बघितलेलं आहे. मी माझे जे मुद्दे होते ते परत एकदा अगदी थोडक्यात सांगणार आहे की इतके जास्त उमेदवार, 1200 उमेदवार शरदचंद्र पवार यांच्याकडे का आलेले असावे. त्याचा पहिला मुद्दा होता लोकसभेनंतरची हवा बदलली. दुसरा मुद्दा होता शरदचंद्र पवार यांचा स्ट्राईक रेट म्हणजे निवडून येण्याचा रेट आहे तो खूप जास्त होता. त्यानंतर माझा पुढचं असं होतं की पवारांचा पॅटर्न, चिन्हाचा काहीही फरक पडत नाही. अगदी विरोधी बाजूला उद्धव ठाकरे यांना मात्र त्यांचं चिन्ह सर्वसामान्यांपर्यंत किंवा घराघरापर्यंत अजूनही पोहोच करता आलेलं नाही. माझा चौथा मुद्दा होता जिंकून आणण्याची धमक, जी त्यांनी 1999मध्ये दाखवली होती, 2019मध्ये दाखवली होती आणि त्याचबरोबर आत्ताच्या लोकसभा 2024मध्येही दाखवलेली आहे. माझा पाचवा मुद्दा होता उद्धव ठाकरेंचा कमी स्ट्राईक रेट.
त्यांच्या 21 पैकी 9 जागा जिंकलेल्या होत्या. आणि माझा शेवटचा मुद्दा होता मोकळी स्पेस किंवा मोकळी जागा. त्यांच्या पक्षामध्ये आता फार जास्त मोकळी जागा असल्यामुळे सुद्धा खूप जास्त उमेदवार त्यांच्याकडे आलेले आहेत. अशा पद्धतीच्या काही कारणांमुळे कदाचित त्यांच्याकडे फार मोठी ओढा आत्ता सध्या दिसत आहे. त्याच्यामधले किती निवडून येतात, कशा पद्धतीने होतं, हे सगळं समजण्यासाठी आपल्याला थोडंसं थांबावं लागेल. मात्र माझा हा जो प्रयत्न आहे तुमच्यासमोर मांडण्याचा की हे 1200 उमेदवार का नेमके शरद पवार यांच्याकडे आले, हा माझा प्रयत्न आपल्याला खरोखर जर आवडला असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.